संघर्ष पत्रकार संघ ठाणे जिल्हा आयोजित मुरबाड येथे झालेल्या गुणवंत व्यक्तींचा पुरस्कार सोहळा संपन्न. मुरबाड येथील माऊली गार्डन, शहापूर तालुक्यातील गुणवंत व्यक्तींचा सन्मान सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. या कार्यक्रमात देशाच्या संरक्षणासाठी सीमेवर आपल्या प्राणाची बाजी लावून रक्षण करणाऱ्या शूरवीर जवानांच्या आई व वडिलांचे पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आले. यावेळी आदर्श युवा पत्रकार पुरस्कार तसेच पत्रकार आदर्श शिक्षक पुरस्कार, आदर्श समाजसेविका, आदर्श जिल्हा परिषद सदस्य पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाला मुरबाडचे आमदार किसन कथोरे, समाजसेवक नानजीभाई ठक्कर, ज्येष्ठ गायक जगदीश पाटील, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवींद्र घोडविंदे, मुरबाड शिवसेना तालुका प्रमुख कांतीलाल कंठे, कल्याण शिवसेना तालुका प्रमुख वसंत लोणे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुदाम पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य उल्हास बांगर, शिवसेना उपतालुका प्रमुख संतोष सिरोसे, रील स्टार मुरबाडची बाई माणूस प्राची पाटील, शहापूर तालुका अध्यक्ष विठ्ठल धारवणे व संघर्ष पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा व शहापूर तालुक्यातील सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश हजारे व मुरबाड तालुका अध्यक्ष नरेश म्हाडसे यांनी केले होते. तर सूत्रसंचालन शिवव्याख्याती करुणा गगे यांनी केले.
पूर्ण कार्यक्रम आहेत आणि त्यामुळे अजूनही बदलापूरमध्ये बरेच कार्यक्रम आहेत. त्यामुळे मला बदलापूरला 7 वाजता पोहोचत होता. मी इथं म्हाडसेना सांगितलं होतं मी 6 वाजता पोहोचेन, पण सगळे लेट लेट होत चाललेले आहे. मला बरं आनंद वाटला योगेश, पत्रकार समाजातल्या काही निवडक लोकांचा सन्मान करून समाजामध्ये एक वेगळी दिशा देण्याचा जे प्रयत्न केला जातोय, हा खऱ्या अर्थाने ज्यांचा गौरव होतो त्यांच्या दृष्टीने अभिमानाची बाब आहे आणि पत्रकार करतात याच्यामध्ये अजूनही आनंदाची बाब आहे की पत्रकार मंडळी पुढाकार घेऊन अशा प्रकारची निवड करतात आणि त्या निवडीचा नक्कीच चांगला विचार आज समाजाला दिशा देण्यासाठी होईल. अशा प्रकारचे मनापासून ज्यांची निवड झाली त्यांचं अभिनंदन करतो. कारण शेवटी कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण काम करत असाल तर त्या कामाचं मूल्यमापन झालं पाहिजे. आता सध्या तशी परिस्थिती राहिली नाही. वेगवेगळ्या विचारातली मंडळी कोणत्या क्षेत्रामध्ये कसं काम करावं हा कधी विचारच करत नाही. पण आपण काही चांगले निवडक ज्यावेळेला निवडतो त्या टायमाला नक्कीच समाजामध्ये चांगले विचार करणारे लोक सुद्धा आहेत आणि त्यांचा कधीतरी गौरव झाला पाहिजे. आणि हे खरं म्हणजे सगळ्यांनी अशा प्रकारचे कार्यक्रम केले पाहिजेत. पत्रकार मंडळी नेहमी काही गोष्टी आपल्या निदर्शनास आणतात, पण अशा कार्यक्रमामधून त्यांचा गौरव करून एक पत्रकारिता सुद्धा समाजाची बांधिलकी आहे, समाजाला दिशा देणं हे सुद्धा पत्रकारांचं कर्तव्य आहे. आणि निश्चित त्या माध्यमातून एक चांगला उपक्रम हा आपण मुरबाड सारख्या ठेवला. मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देईल. मुरबाड, शहापूर किंवा ठाणे जिल्हा हा आपला विकसित होणारा जिल्हा आहे आणि मी नेहमी सांगत असतो काम करणाऱ्या क्षेत्रामधल्या सर्व नागरिकांना की तुम्ही आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा विकास होण्याच्या बाबतीमध्ये कधीतरी आपण चांगले विचार समोर समाजाचे आणले पाहिजे. तुमच्यामध्ये गुणांचा जो काही असेल समावेश, त्या गुणांच्या माध्यमातून आपण खरं विकासाच्या माध्यमातून पुढं कसं जावं हे एकदा कधीतरी आपण समाजाच्या समोर सांगितलं पाहिजे. कारण शेवटी कधी कधी सर्वसामान्य माणूस सुद्धा चांगले विचार आपल्याला सांगत असतो आणि ते विचार जर समाजासाठी राबवले तर समाजाची प्रगती होते. मग तो समाज कुठला आहे हा विचार न करता आपण जे करतो ते सर्वसामान्य लोकांच्या हिताचा विचार करून करतोय, हे विचार समाजाच्या पुढे आज येणं कालाची गरज आहे. सध्या खूप वेगळ्या प्रकारची मानसिकता झालेली आहे. प्रत्येक जण चांगला विचार करायला गेला तर त्याच्यावर टीका होते. पण ज्यावेळेला आपण समजून घ्यायचं की ज्या झाडाला फळं येतात ना त्या झाडावर दगडी मारल्या जातात आणि फळं नसतील ना दगड मारत असतील तर त्याचा विचार आपण करायचा का तो कोण असेल. आपल्याला फळं येणाऱ्या झाडांच्या दगडी मारणारी माणसं तयार झाली पाहिजेत तर खऱ्या अर्थाने त्या फळाची किंमत तयार होऊ शकेल. आणि म्हणून योगेश आपण हजारे यांनी जे चांगल्या विचारातून माणसे यांनी सगळ्यांनी तयारी करून एक समाजामध्ये चांगला परंपरा ठेवण्याचा जो प्रयत्न केलाय त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. ज्यांची निवड झाली त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी परवानगी घेतो. जय हिंद.
पत्रकार संघ ठाणे जिल्हा यांचे मी आधी आभार व्यक्त करते, त्यांनी मला इथे बोलावलं. हा केवळ हा कार्यक्रम नाहीये, तुम्ही जो उपक्रम राबवलाय आज, आपल्या पोटचे गोळे जड अंतःकरणाने सीमेवर पाठवणाऱ्या त्या पालकांना इथे तुम्ही सन्मानित करत आहात. हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. तुम्ही जे करताय एरवी धोका पत्करून, साहस दाखवून, धाडस दाखवून अन्यायाच्या विरुद्ध जे तुम्ही आवाज उठवता त्याबद्दल मी आधी काय बोलणार, सगळे जाणतच आहे त्याबद्दल. केवळ जाता मी एवढंच सांगेन की ही तुमची लेखणी जी आहे ती सत्याच्या बाजूने झुकू दे आणि हा असाच तुमचा आवाज सदैव सत्यासाठी बुलंद असू दे. सगळे बसावर म्हणून जाऊ नका मंदीच उठून.